सावले राम आ आ आ आ आ सावले राम कृष्ण हरी, सावले राम कृष्ण हरी. आ जय जय राम कृष्ण हरी हरी, जय जय राम कृष्ण हरी हरी, जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी.
पंढरीनाथ महाराज की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
सर, आज ही सुंदर महफिल, ही सूरसंध्या या पवित्रताने पार पडते. या पर्वाची सुरुवात झालेली आहे. काय सांगाल सर, कसं वाटतंय? हे छोटे उस्ताद सुद्धा आपल्या समोर आहेत.
मला खूपच म्हणजे मी खूप आनंदी आहे की या सर्व माझ्या आणि आमच्या छोट्या उस्तादांना विठ्ठलाचं दर्शन लाभलेलं आहे आणि विठ्ठलाचा आशीर्वाद घेऊन ही मंडळी पुढे जात आहेत आणि त्यांच्यामुळे आम्हाला सुद्धा तो आशीर्वाद मिळतोय. त्याचं श्रेय, पहिलं श्रेय या छोट्या उस्तादांना जातं, कारण लहान मूल हे परमेश्वराच्या अधिक जवळ असतं, कारण ते निरागस असतं. तर त्यामुळे thank you very much छोटे उस्ताद, तुमच्यामुळे आम्हाला इथे येता आलं. आता दर्शन पण घेणार आहोत आणि हा आशीर्वाद तुम्हाला अजून जास्त मिळो अशी प्रार्थना सुद्धा करणार आहोत.
आदर्श सर, तुम्ही काय सांगाल? पर्व तिसरं आणि आधी सुद्धा दोन जे पर्व आपले झाले, सुंदर असे कलाकार आपल्याला मिळाले जे खूप छान छान गाणी गातात आणि आज तेच छोटे उस्ताद एक नव्या रूपाने आपल्या समोर आलेले आहेत. कोण नावाजलेले कलाकार सुद्धा झालेले आहेत. तर आता हे छोटे उस्ताद तुमच्या समोर आहेत, काय सांगशील?
मी होणार सुपरस्टार छोटे उस्ताद पर्व तिसरं येत्या 13 तारखेपासून घराघरात महाराष्ट्राच्या येणार आहे. दोन पर्वांना खूप तुम्ही मनापासून प्रेम दिलं, पूर्ण महाराष्ट्राने, जिथे जिथे मराठी माणूस आहे त्याने. ते जे छोटे उस्ताद होते ते आजही दोन्ही पर्वांमधले ते आजही माझ्यासोबत माझ्या कार्यक्रमांमध्ये गाणी गात असतात. काही मुलं आहेत, काही मोठी झाली, काही कोणाचं तरी दादा मी नववीत आहे, आता हे खूप सिरियस वर्ष आहे, त्यामुळे थोडं कुठे ना कुठे येत नाहीयेत. पण काही स्पर्धक जे होते ते आजही आमच्या फार जवळ आहेत आणि या तिसऱ्या पर्वातही मला तसेच उत्तम उत्तम गाणारे स्पर्धक मिळणार आहेत आणि महाराष्ट्राला आम्ही ते स्पर्धक तुमच्यासमोर घेऊन येतोय. तर याचा फार आनंद आहे की तिसऱ्या पर्वातही उत्तम सिंगर, उत्तम गायक, हे उत्तम हे छोटे छोटे उत्तम छोटे उस्ताद आम्हाला मिळाले आहेत. तर महाराष्ट्र तुमच्यावर खूप प्रेम करो हीच आम्ही प्रार्थना आज करणार आहोत. All the best.
धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद. जसं मी मगाशी म्हटलं की नुसते कमेंट्स आणि गाणे असं या कार्यक्रमात होत नाही, पण खऱ्या अर्थानं सुरांचे संस्कार या कार्यक्रमात होतात, या कार्यक्रमांच्या माध्यमातून होतात आमच्या लाडक्या परीक्षकांसाठी.
नाही, फक्त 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 सुरांचेच असं नाही, सगळ्या प्रकारचे संस्कार या कार्यक्रमात.
पण येस सर, कार्यक्रमात क्या बात आहे. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या झाल्या आमच्या लाडक्या परीक्षकांसाठी.